नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय आहे कुमार भारती यामधला तिसरा जो धडा आहे कीर्ती कठीयाचा दृष्टांत, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय जो आहे हा बघणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत जरूर बघा. तसेच चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे जे सगळे धडे कविता याचे जेव्हा जेव्हा मी स्वाध्याय अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन हवे असल्यास खाली बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. तर चला आपण बघूयात यामधला प्रश्न पहिला. कोणास उद्देशून म्हटले आहे ते लिहा. पहिल्यांदा आहे वानरेया, दुसरा दिलेला आहे सर्वज्ञ, तिसरा आहे गोसावी. तर याच्यामध्ये उत्तर आलेलं आहे बघा, वानरया हे नागदेवाचार्य भट यांना म्हटलेलं आहे. सर्वज्ञ हे श्री चक्रधर स्वामी यांना म्हटलं आहे. गोसावी हे सुद्धा श्री चक्रधर स्वामी यांना म्हटले आहे. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्हाला इथून पुढचे कोणत्या स्वाध्याय हवे असतील किंवा इतर कोणत्या विषयाचे स्वाध्याय हवे असतील तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता प्रश्न दुसरा बघूयात, आकृती पूर्ण करा. आणि ही आहे ती आकृती, कठियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये. तर बघा उत्तर आलेलं आहे निष्ठापूर्वक काम करण्याची वृत्ती आणि लोकांनी स्तुती केल्यावर हुशारून जाण्याची सवय. प्रश्न तिसरा, प्रस्तुत दृष्टांतातील उपदेश तुमच्या शब्दात सांगा. याचे उत्तर, प्रस्तुत दृष्टांताद्वारे आपल्याला हा उपदेश मिळतो की प्रत्येक जीव विकारांच्या जाळ्यात अडकलेला असतो. विकारापासून कोणीही दूर नाही, परंतु आपण आपले मन वाईट विकारांपासून दूर ठेवले पाहिजे. तसेच आपल्यात असलेल्या चांगल्या गुणांची गर्व बाळगणे हा देखील एक विकारच आहे.
म्हणून वाईट व चांगल्या वाटणाऱ्या सर्व विकारांपासून, इथे विकार असा आहे, सर्व विकारांपासून माणसाने स्वतःला दूर ठेवून स्वतःचे मन शुद्ध ठेवले पाहिजे. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. आता प्रश्न चौथा, पुढील शब्दांना प्रमाण भाषेतील शब्द सांगा. काय शब्द दिलेले आहेत बघा. कठिया, सी, कायसिया, कवनी. प्रमाण भाषेतील शब्द आहेत पुजारी, सी म्हणजे थंडी, कासिया म्हणजे कसली आणि कवनी म्हणजे कोणी. प्रश्न पाचवा, आपल्यातील गुण हाच अवगुण होऊ शकतो हा विचार प्रस्तुत पाठाच्या आधारे स्पष्ट करा. याचे उत्तर, नागदेवाचार्य हे महानुभाव पंथातील एक ज्येष्ठ शिष्य होते. त्यांची पंथांच्या विचारांवर निष्ठा होती. ते अगदी निष्ठेने पंथांच्या विचारानुसार आचरण करीत असत. त्यामुळेच असे आचरण करताना ते कष्टांची पर्वा करीत नसत. एके दिवशी सकाळी सकाळी ते पंथांसाठी मातीकाम करीत होते. कडाक्याची थंडी पडली होती. सर्व शिष्यांना थंडीत काम करणे अवघड बनले होते. पुढे याचं उत्तर बघा. पण कष्टाची पर्वा न करता नागदेवाचार्य काम करीत राहिले. हा त्यांचा खूप चांगला गुण होता. मात्र आपण वैरागी आहोत, आपण हे कष्ट सहन करू शकतो असा अहंकार त्यांच्या मनात निर्माण झाला. म्हणजेच नागदेवाचार्यांचा चांगला गुण त्यांना हानिकारक ठरला, अवगुण ठरला. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं हे उत्तर आहे.
आता प्रश्न सहावा, पाठातील दृष्टांत वेगळ्या उदाहरणाद्वारे स्पष्ट करा. तर यासाठी आपल्याला एक वेगळं उदाहरण द्यायचं आहे. तर मी या ठिकाणी काय उत्तरामध्ये उदाहरण दिलेलं आहे बघा. उत्तर आहे, आमच्या परिसरात अगदी अलीकडेच घडलेली घटना आहे. आमच्या परिसरातील शाळेचा SSC परीक्षेचा निकाल खूप चांगला लागला. यशस्वी विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना व पालकांनाही शिक्षकांबद्दल कृतज्ञता वाटत होती. त्यातही श्री सुभाष निकम या शिक्षकांबद्दल तर खूप आदर वाटत होता. ते भाषणाला उभे राहिले तेव्हा टाळ्यांचा कडकडाट झाला. आपण विद्यार्थ्यांसाठी किती कष्ट घेतले, रात्र रात्र जागरण केली, जेवणा खाण्याची पर्वा केली नाही, स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष दिले नाही वगैरे त्यागाचे सुभाषरावांनी भरभरून वर्णन केले. हे सर्व खरेच होते, पण बोलता बोलता ते स्वतःची स्तुती करू लागले तेव्हा लोक नाराज होऊ लागले. शेवटी तर मी नसतो तर विद्यार्थ्यांना एवढे यश मिळालेच नसते असेही ते म्हणाले. यावरून त्यांना प्रचंड गर्व असल्याचे दिसत होते. म्हणजे केवळ चांगला गुण असून उपयोगाचे नाही, गर्वामुळे चांगला गुणही वाया गेला. पाठातील तत्व आम्हाला या प्रसंगात पाहायला मिळाले. तर पुढील प्रश्न काय आहे बघा. खालील उदाहरण अभ्यासा व तक्ता पूर्ण करा. तर उदाहरण काय दिले आहे बघा. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहुनी शीतल, पाणीयाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. तर यामध्ये उपमेय जे आहे ते आहे तू, परमेश्वर किंवा गुरु. तर त्यामध्ये आपल्याला उपमान आणि समान गुण लिहायचा आहे.
उत्तर बघा. माऊली समान गुण आहे मायाळूपणा. चंद्र समान गुण आहे शीतलपणा. उपमान पाणी तर समान गुण आहे पातळपणा. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तसेच इतर विषयांचे कोणते स्वाध्यायाचे व्हिडिओ हवे असल्यास तशी कमेंट नक्की करा. धन्यवाद.